सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या शालांत परीक्षेच्या निकालात नाशिक विभागाची टक्केवारी यंदा घसरली असून राज्यात नाशिक पाचव्या क्रमांकावर गेलेले आहे. विभागात नाशिक प्रथम क्रमांकावर असून त्यापाठोपाठ धुळे, जळगाव आणि नंदुरबारचा निकाल लागलेला आहे. यंदाही विभागात मुलींनीच बाजी मारली आहे. 94.64% मुली तर 90.67% मुले यात उत्तीर्ण झालेले आहे. यंदा नाशिक विभागातून 1,97,014 विद्यार्थी दहावीच्या परीक्षेस बसले. यापैकी 1,83,305 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यातील 74,637 मुलांनी 75%पेक्षा अधिक गुण प्राप्त केले, तर 68,638 विद्यार्थ्यांनी 60%पेक्षा अधिक गुण मिळवले. मंडळाच्या आकडेवारीनुसार 100% गुण घेणाऱ्यांमध्ये नाशिकच्या 2 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.